श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावास्या तिथीला स्नान आणि दान धर्माचा विधी खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे पितरांसाठी तर्पण म्हणा किंवा मग पिंडदान, श्राद्ध इत्यादी विधी जे आहेत ते केले जातात. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. यंदाच्या वर्षी म्हणजे 2024मध्ये ही कार्तिक अमावस्या जी आहे ती शनिवारी सुरू होत आहे. शनिवारी सकाळी 10:30च्या दरम्यान सुरू होत आहे आणि रविवारी सकाळी 10च्या दरम्यान ही अमावस्या जी आहे ती संपत आहे. म्हणजे उदयतिथीनुसार तर रविवारी आपण कार्तिक अमावस्या साजरी करणार आहोत, पण शनिवारचा संपूर्ण दिवससुद्धा अमावस्या आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही दोनही दिवसांमध्ये हे उपाय करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे जो आईने मुलांसाठी करायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवसाचं महत्त्व वेगळं आहे. प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही देखील खास मानली जाते. अशातच कार्तिक महिन्यातील अमावस्येला एक वेगळंच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. दरवर्षी कार्तिक महिन्यामध्ये जी अमावस्या तिथी येते त्या दिवशी दानधर्म करण्याला विशेष महत्त्व आहे. यंदाच्या वर्षी 1 डिसेंबरला आपण कार्तिक अमावस्या साजरी करणार आहोत. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावावरती येत असतात, त्यामुळे पितरांसाठी तर्पण पिंडदान करणं फार महत्त्वाचं आहे. पितृदोषातून मुक्तता हवी असेल तर या गोष्टी आपण केल्याच पाहिजे. कार्तिक अमावस्येला जर पितरांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा असं वाटत असेल तर या दिवशी अन्नदान आवर्जून करा. या दिवशी स्नान करून तर्पण केल्यानंतर कच्चे तांदूळ असेल, डाळ असेल, गहू असतील तर या गोष्टींचं दान करता येतं. घरामध्ये सात्विक अन्न तयार करून त्यातील काही भाग काढून घ्यावा आणि तो भाग जो आहे तो आपल्याला गाय, कावळा, कुत्रा यांना खाऊ घालायचा आहे. याला पंचबली कर्म असं सुद्धा म्हणतात. तर हे सुद्धा आपल्याला कार्तिक अमावस्येच्या दिवशी करायचं आहे. आता आपल्या घरामध्ये जर मुलं असतील, मुलं खूप चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्रास देतात, त्यांना नजरदोष झालेला असतो, हे खरं तर कारण असतं. बऱ्याच वेळा बघा कार्तिक अमावस्या असू द्या किंवा कुठलीही अमावस्या असू द्या, अमावस्येचे दिवस जवळ आले की आपल्या घरातील मुलांना त्रास व्हायला सुरुवात होते. असं प्रत्येक घरातच होतं असं नाही, पण बऱ्याचशा घरांमध्ये अमावस्या असेल किंवा मग पौर्णिमा असेल, मुलं खेळता खेळता पडणं असेल, मुलांना खूप जास्त प्रमाणामध्ये मार लागणं असेल, मुलांची चिडचिड होणं असेल, मुलं रडणं असेल, अशा गोष्टी पौर्णिमा आणि अमावस्या या तिथींना जास्त होतात. तर अशा वेळी जर या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा घडत असतील, तुमच्या मुलांच्या बाबतीत सुद्धा घडत असतील, तर आवर्जून हा उपाय प्रत्येक आईने प्रत्येक अमावस्येला करायचा आहे. अमावस्या आणि पौर्णिमा या दोनही तिथींना आयांनी हा उपाय केला तर चालणार आहे. बघा, तुम्हाला जर अशी माहितीपूर्ण व्हिडिओज ऐकायचे असतील, समजून घ्यायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर आता चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओज बनवेल तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला ते व्हिडिओज बघता येतील. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणी असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही हे व्हॉट्सअपवरती शेअर करू शकता. तर बघा, आजचा जो उपाय आहे तो अमावस्या तिथीला करायचा आहे. आता शनिवारी सकाळी अमावस्या आहे.
सकाळी 10:30च्या दरम्यान अमावस्या तिथी जी आहे ती सुरू होते. तर तुम्ही शनिवारी 12च्या आतमध्ये हा उपाय करू शकता किंवा रविवारचा जो दिवस आहे तर रविवारी सकाळी 12च्या आतमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. दोनही तिथींना आपल्याला अमावस्या तिथी जी आहे ती चालूच असणार आहे. उदय तिथीनुसार तर 1 तारखेला अमावस्या आहे, पण सकाळी 10:30 वाजता सुरू होते, त्यामुळे शनिवारी सुद्धा अमावस्या तिथी आहे, म्हणून तुम्ही 12च्या आतमध्ये परंतु 10:30 नंतर हा उपाय जो आहे तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आईने काय करायचं आहे, सर्वात प्रथम तर आपली मुलं जे आहेत ते घरी असायला हवेत हा उपाय करण्यासाठी. जर शाळेमध्ये गेलेले असतील तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही, मग तुम्ही रविवारी करा हा उपाय. तर काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये तांदूळ प्रत्येकाच्या घरामध्ये असतो, थोडासा तांदूळ जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे, अगदी थोडासा, तुम्हाला जेवढा लागेल. आता एक मुलं असेल तर तुम्ही एक वाटीभर तांदूळ घ्या, दोन मुलं असतील तर तुम्ही 2 वाटीभर तांदूळ, म्हणजे शिजून वाटीभर तांदूळ झाला पाहिजे अशा पद्धतीने. तर एवढाच अगदी ओंजळभर तांदूळ घ्या, तो शिजत घाला. त्याचे 2 मुलं असतील तर 2 वाट्यांमध्ये थोडा थोडा काढा, एकटाच मुलं असेल तर एका वाटीमध्ये काढा. जो तांदूळ आहे त्याला आपण मीठ टाकणार नाही आहोत आणि त्याचबरोबर हा तांदूळ जो आहे तो आपल्याला पाण्यामध्ये फक्त शिजवून घ्यायचा आहे. आणि हा तांदूळ शिजून झाल्यानंतर जेवढा केवढा असेल तेवढा सगळा तांदूळ आपल्याला त्याच्यासाठीच वापरायचा आहे. तुम्ही त्याचा भात वेगळा खाऊ शकत नाही किंवा मग एकत्रच भात घालून तो खायचा नाही. त्यातला तांदूळ खाता कामा नये किंवा अगोदर घातलेला भात जो आहे तो सुद्धा वापरायचा नाही. ताजा असा भात आपल्याला शिजवायचा आहे उपायासाठी. त्याच्यानंतर तो भात जो आहे तो पत्रावळीवरती, एखाद्या कागदावरती किंवा एखाद्या प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याच्यावरती थोडंसं दही जे असतं तर हे दही घालायचं आहे. लक्षात घ्या, दह्याचे उपाय अतिशय कारीगर सिद्ध होतात जेव्हा अमावस्या तिथी असते, म्हणून याच्यावरती थोडंसं आपल्याला चमचाभर 2 चमचे दही घालायचं आहे. हे दही घातल्यानंतर आपल्या मुलांना एक पाटावरती किंवा आसनावरती आपल्याला बसवायचं आहे आणि हे दही भात जे आहे ते 7 वेळा मुलांवरून उतरवून काढायचं आहे. इडापिडा जाऊ दे, इडापिडा जाऊ दे असं मनातल्या मनात आपण म्हणायचं. आपल्याला जे काही नजरदोष होत आहे ते जाऊ दे असं आपल्या मनातल्या मनात आपण प्रार्थना करत करत हे जे भात आणि दही आहे तर ते आपल्या मुलावरून ओवाळून काढायचं आहे. आता एका वरून तर खालपर्यंत असं 7 वेळा ओवाळून काढायचं आणि हा भात जो आहे तो आपल्याला अशा निर्जन ठिकाणी ठेवायचा आहे जिथे माणसं जाणार नाहीत, पण कुत्रे, कावळे किंवा इतर प्राणी पक्षी जाऊन तो भात जो आहे तो खाऊन घेतील. तुम्ही गच्चीवरती पण ठेवू शकता, गॅलरीमध्ये जर तुमच्या पक्षी येत असतील तर तिथे पण ठेवू शकता. फक्त हा जो घास आहे तो फेकून द्यायचा नाही, तर तो आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथून काहीतरी येऊन, कुठलाही प्राणी पक्षी येऊन तो घास जो आहे तो खाऊन घेईल. कारण काय असतं, अमावस्या तिथीला जेव्हा आपण आपल्या मुलावरून उतरवून तो भात किंवा दही भात जेव्हा प्राण्यांना खायला देतो तर आपल्या पित्रांना तो मिळत असतो. म्हणजे पित्रांच्या स्वरूपामध्ये प्राणी पक्षी जे आहेत ते मानले जातात. आता कावळा असेल, मुंगी असेल, गाय असेल, कुत्रा असेल, यांना आपण पित्रांचं वाहन किंवा मग पित्रांचा वास त्यांच्यामध्ये असतो असं म्हणतो. तर यापैकी कोणत्याही प्राण्याने पक्षाने जर हा भात खाल्ला तर त्याचा परिणाम खूप चांगला होतो. आपल्या मुलांची दृष्ट निघून जाते, मुलांवरची वाईट संकटं जी आहेत किंवा वाईट संकटं जी येणार आहेत ती निघून जातात. मुलं लगेच चांगली होऊन जातात, त्यांची चिडचिड जी आहे, हट्टीपणा जो आहे तो सुद्धा दूर होतो. नजर लागलेली असते बघा, बऱ्याच मुलांना नजर लागते. नजर लागणं म्हणजे काय, आता आपल्याला माहीत नाही आपल्या आजूबाजूला असणारे व्यक्ती आपल्याकडे कुठल्या नजरेने बघतात, पण आपल्या मुलांकडे बघून जर त्यांना काही काही मुलांना खूप पटकन पटकन नजर लागते. जर असं तुमच्या मुलांच्या बाबतीत सुद्धा होत असेल आणि ते कुठे बाहेरून फिरून आले की खूप चिडचिड करतात किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये आपण घेऊन गेलो आणि घरी आलो की मग त्यांची खूप चिडचिड सुरू होते. संध्याकाळच्या वेळेमध्ये, लक्ष्मी येण्याच्या वेळेमध्येच मुलं चिडचिड करायला सुरू करून देतात. असे जर मुलं तुमच्याही घरात असतील तर यांच्यासाठी हा उपाय नक्की करा. आता दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी वेगवेगळा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. एकटा असेल तर एकट्यासाठी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बघा, अमावस्येला 12च्या आतमध्ये हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा हा उपाय, या उपायाबरोबरच तुम्हाला अजून एक उपाय सांगते की जो नजर दोषासाठी खूप कारीगर सिद्ध होतो. तर त्या उपायामध्ये तुम्हाला घ्यायच्या आहेत 7 हिरव्या मिरच्या, आपली केस जे असतात तर ती थोडीशी केस घ्यायची आहे, माती घ्यायची आहे थोडीशी वेशीवरची, आणि त्याचबरोबर झाडूचा जो तोडा असतो तर तो घ्यायचा आहे आपल्याला, आणि पिवळी मोहरी घ्यायची आहे, मीठ घ्यायचं आहे. या सर्व गोष्टी एकत्रित घ्यायच्या आणि याच्यावरून आपल्या मुलांवरून ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला 7 वेळा उतरवायच्या आणि या एखाद्या तव्यावरती, एखादी जिथे जाळ चालू असेल तर त्या जाळावरती आपल्याला टाकायच्या आहे. जर तुमच्याकडे असा जाळ नसेल तर तुम्ही तव्यावरती किंवा एखादी लोखंडी कढई वगैरे असेल तर तिच्यामध्ये थोडीशी लाकडं वगैरे जमा करायची, ती जाळायची आणि त्याच्यामध्ये हे टाकायचं. बघा, ते जसं तडतड तडतड वाजतं तशी आपल्या मुलांची नजर जी आहे ती निघून जाते आणि आपली मुलं लगेच खेळायला, व्यवस्थित राहायला सुरुवात करतात. तर हे काय होतं की अमावस्या तिथी आली, पौर्णिमा तिथी आली की वातावरणातील बदलसुद्धा असतात आणि त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीची दृष्ट जी आहे ती खूप पटकन आपल्या मुलांना लागत असते आणि या कारणामुळे आपली मुलं अशी चिडचिड, त्रास देणं असं करत असतात. आणि मग बऱ्याच वेळा बघा आपल्या घरामध्ये सुद्धा होत असेल, पौर्णिमा आली की मूल पडलं, पौर्णिमा आली की घरामध्ये कुणाला काहीतरी झालं, म्हणजे असं त्याच दिवशी किंवा तो दिवस येण्याच्या अगोदरच्या दिवशी किंवा नंतरच्या दिवशी आपल्या घरामध्ये काहीतरी होतं, कुणीतरी धडपडतं, कुणीतरी पडतं. म्हणजे नॉर्मली तर आपल्या घरामध्ये धडपडणं वगैरे छोटी मुलं असतील तर चालू असतं, पण त्या ज्या गोष्टी आहेत त्या थोड्याशा वेगळ्या असतात या गोष्टींपेक्षा. म्हणजे हे असं जास्त अगदी डॉक्टरकडे जाण्याची वेळ येणं किंवा मग असं जास्त प्रमाणामध्ये दुखणं, जास्त प्रमाणामध्ये होणं, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या अमावस्या पौर्णिमा तिथीच्या दरम्यान होत असतात. तर अशा जर गोष्टी तुमच्याही घरामध्ये होत असतील तर मुलांवरून तुम्ही नारळ उतरवून टाकू शकता, तुरटी उतरवून टाकू शकता किंवा मग या गोष्टी ज्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्यासुद्धा उतरवून टाकू शकता. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.